आता एक महत्त्वाची बातमी आहे राज्यातील पावसासंदर्भातली. पावसाला पोषक हवामान झाल्यानं राज्यात पावसाची तीव्रता वाढण्याची शक्यता आहे. आज 5 जुलै रोजी कोकण घाटमाथ्यासह पावसाचा जोर राहणार असल्यानं दक्षतेचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. पुढील 24 तासात पश्चिम महाराष्ट्रात हवामान कसं असेल याचा जिल्हानिहाय अंदाज आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. त्याआधी तुम्ही जर HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून आमचे नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत पोहोचण्यास नक्कीच मदत होईल. हीच बातमी तुम्ही आता फेसबुकवरती पाहत असाल तर आमच्या HPN Marathi news Facebook पेजला देखील नक्की फॉलो करा. इथं देखील आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. पुणे जिल्ह्यातील पावसाचा जोर कमी राहिलेला असून धरण क्षेत्रात मात्र पावसाची तीव्रता पुन्हा वाढली आहे. घाटमाथ्यावर जोरदार पाऊस कोसळतोय. मागील 24 तासात पुण्याच्या शिवाजीनगर परिसरात 1.6 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. यावेळी कमाल तापमान 29.7 अंश सेल्सिअस राहिलंय. आज पुन्हा पुणे घाटमाथ्यास जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. कोल्हापूर जिल्ह्यात पावसाचा जोर चांगला राहिलाय. कोल्हापूर परिसरात 15 मिलीमीटर पाऊस नोंदवण्यात आलाय. पुढील 24 तासात कमाल तापमान 26 अंशावरती राहील. तसंच कोल्हापूर घाटमाथ्यावर मुसळधार पावसाची शक्यता असल्यानं सतर्कतेचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. सातारा जिल्ह्यात मागील 24 तासांपासून जोरदार पाऊस सुरू आहे. सातारा परिसरात 17 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. पुढील 24 तासात साताऱ्यातील कमाल तापमान 28 अंश सेल्सिअस राहील. सातारा जिल्ह्यामध्ये ढगाळ आकाशासह मध्यम पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. घाटमाथ्यावर मात्र मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. सोलापूर जिल्ह्यात मागील 24 तासात 0.1 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. यावेळी जिल्ह्यातील कमाल तापमान 31.7 अंश सेल्सिअस राहिलंय. पुढील 24 तासात कमाल तापमानाचा पारा 32 अंशावरती राहणार असून तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. सांगली जिल्ह्यात शुक्रवारी 3 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. पुढील 24 तासात सांगली जिल्ह्यात ढगाळ आकाशासह मध्यम पावसाचा अंदाज आहे. यावेळी जिल्ह्यातील कमाल तापमान 28 तर किमान तापमान 22 अंश सेल्सिअस इतकं राहील. राज्यातील हवामानात सातत्यानं बदल होत आहेत. आता पावसाला पोषक वातावरण झाल्यानं पावसाची तीव्रता वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेतकरी आणि नागरिकांना योग्य ती काळजी घ्यावी लागणार आहे.